ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, मला रात्री एक फोन आला आणि आपले भक्तच आहेत ते, दीक्षा वगैरे घेतलेली माझ्याकडून त्यांनी. त्यांनी म्हटलं की महाराज, तुमचा आता 2 डिसेंबरला वाढदिवस आहे, तर वाढदिवसानिमित्त तुम्हाला माझ्याकडून एक भेट द्यायची म्हटले, अंगठी द्यायची म्हटले, माझी इच्छा आहे म्हणले, आणि तुम्हाला कपडे कसे आवडतात एक, नाहीतर मग तुम्हाला स्वेटर वगैरे मी तुम्हाला भेट देणार आहे, तर मी कधी येऊ, असा प्रश्न केला. आता मी त्यांना काय बोलायचं ते बोललो, पण तुम्हाला सांगतो मी आता, मी महाराज आहे, ठीक आहे, मी 100% महाराज नसेल तरी थोडा तरी आहे. आणि ज्यावेळेस महाराज कुठलेही असेल आपले हिंदू धर्मातले, त्यांनी भगवं वस्त्र धारण केलेलं असतं. जसं का आता समजा मी माझ्याकडे आहे आणि मी सदैव उघडा दिसतो तुम्हाला, त्याचे कारण सांगणार आहे मी. त्याने प्रेमापोटी अंगठी करतो, स्वेटर घेतो, कपडे घेतो म्हणतात, परंतु मी त्या गोष्टीला मी नाकार दिलेला आहे आणि ती का नाकार दिला ते बी सांगतो. आता आम्ही महाराज लोक आम्ही भगवं वस्त्र धारण करतो. भगवं वस्त्र धारण करण्याचा उद्देश काय आहे? आता कुणीही भगवे वस्त्र धारण करायले, पण भगवं वस्त्र धारण करणे म्हणजे सर्व गोष्टीचा त्याग करणे. जी सौख्य जी असतं म्हणजे चैनीच्या वस्तू, समजा तुमची अंगठी असेल, गळ्यामधील लाकेट असेल, सोन्याचे वस्तू काही बाळगत असताल तुम्ही, मौल्यवान वस्तू, त्या गोष्टीचा त्याग करणे आणि चांगल्या दर्जाचे कपडे न वापरणे, शक्यतो कपडा वापरूनच नये.
आपल्या गरजेपुरता असावा आणि जरी असला तर तो साधा सिंपल असावा, भारी मधला नसावा. कारण फक्त अंग झाकण्यापुरता, उच्च दर्जाचा कपडा नसावा, कारण आपण त्यागी माणसं आहोत. आता समजा माझं उदाहरण तर मी काही <coughs> 100% त्यागी नाहीये, पण जेवढा मला प्रयत्न <coughs> करायचा तेवढा मी करतो. खूप वेळा मला पाहिलंय लोकांनी की खाली लुंगी भगवी असते आणि वरी पांढरा शर्ट असतो. ज्यावेळेस वावरतो ना मंदिरासभोवताली जवळपास, त्यावेळेस माझा पांढरा शर्ट असतो, गुरु शर्ट, आणि खाली लुंगी असते भगवी. याचा अर्थ काय आहे की मी पूर्ण त्याग केलेला नाही, कारण पूर्ण त्याग करणारे जी महाराज लोक असतात, जी माणसं असतात ते वेगळे असतात. आपल्याच्यानं तेवढा होत नाही, माझ्याच्यानं तेवढं शक्य नाही गोष्ट, कारण मी समजा अर्धवट त्याग केलाय म्हणून मी अर्ध भगवं आणि अर्ध पांढरं वस्त्र. आता पांढरं वस्त्र घालतो त्याचं कारण काय की माझ्याकडे सर्व धर्माचे मंडळी येतात, लोक येतात, मग त्यात सर्व धर्म, मी जाती भेद वगैरे कुठलाही मानत नाही. आता पांढरं वस्त्र म्हणजे काय, ही एखादा समजा पांढरा कागद आहे, त्याच्यावर तुम्ही लाल रेषानं वडा, निळी वडा, भगवी वडा, पिवळी वडा, काळी वडा, कुठलीही रेष वडा, त्याच्यावर उठून दिसते. बरोबर आहे. म्हणून मी पांढरं, मला सगळे समावून घ्यायचे. ती पांढरा कागद जसा असतो, सगळ्या कलर घेतो, ते व्यवस्थित उठून दाखवतो, तसं एक पांढरं वस्त्र मी धारण करतो, जेणेकरून सर्व जाती धर्माचे लोक माझ्याकडे मिक्स होतील. की इथं माझ्याकडे भेदभाव वगैरे नसतोच, नाहीच करत मी. म्हणून मी पांढरं वस्त्र घालतो आणि खाली भगवं. आता भगवं घालण्याचं म्हणजे मी अर्धा त्याग केलेला आहे. म्हणजे अर्धा म्हणजे बऱ्याचशा गोष्टीचा त्याग आहे, पण मी अर्धा म्हणतो. आता समजा हो का, मग कधीच माझ्या हातामध्ये अंगठी वगैरे कधी दिसणार नाही तुम्हाला. याच्या अगोदर बी पहा, व्हिडिओ पहा, कुठं दिसला अगर कधी प्रत्यक्ष तुम्ही भेटलात माझ्या, तरी माझ्या हातामध्ये अंगठी वगैरे काही सोन्याचं काही नाही. काही काळा धागा आहे आणि हे समजा कड आहे. आता ह्याचे पंचधातू समजा आहे त्याच्यामध्ये.
हे धातूचं कड आहे, साधं सिंपल, भारीमधलं काही नाही. अथवा माझ्याकडे कधी तुम्ही प्रत्यक्ष पाहिलं तर वस्त्र भारी नसतात. आतापर्यंत दिले ते सर्व तुम्ही लोकांनी दिलेले आहेत मला वस्त्र. आणि मागताना मी तरी काय मागतो, मला एक लुंगी द्या आणि शर्टला कपडा साधा सिंपल कसला घ्यायचा, कसलाही घ्या, फक्त पांढरा घ्या अथवा भगवा घ्या, तुम्हाला घ्यायचा आहे तर, पण साधा सिंपल घ्या, मला भारीतला काही आवश्यकता नाही. अगर तुमच्याकडून मला अंगठी, कुठं दागदागिना वगैरे, पाठीमागे मला एक भक्तांनी त्यांनी बळच मला एक घड्याळ दिली होती, एक 2-3 वर्षाखाली, खूप महागाची घड्याळ दिली होती, पण कधी घड्याळ घातली बी नाही ती. त्यांना म्हटलं होतं नाही मी घालत नाही होती, मी घालत नाही म्हटलं, कारण होता येईल तेवढा आपण त्याग करण्याचा प्रयत्न करावा. कारण आपण ज्या समजा गादीवर बसलो आहोत ती त्यागाची गादी. कसे असतं, भगवं वस्त्र धारण करतो आपण. आता दुसरी गोष्ट अजून आहे की मी खूप वेळा तुम्हाला असा उघडा दिसतो, बिना कपड्याचं वरील शर्ट वगैरे नसतं मला. तर त्याचं कारण मी सांगतो. समजा आमचा खरा धर्म काय आहे, दत्तगुरूचं कुलदैवत आमचं, आम्ही गोसावी. आणि दिगंबर, दिगंबरचा अर्थ काय होतो? दिगंबर म्हणजे काही नसणारं वस्त्र. आता माझ्याच्यानं तेवढं होत नाही दिगंबर राहणं, परंतु अर्धवट तरी राहावं, थोडं तरी राहावं, कमीत कमी पूजा करताना तरी राहावं, म्हणून हा एक प्रयत्न आहे माझा. अशा बऱ्याचशा गोष्टीत म्हणजे आता समजा खाण्यापिण्याचं सांगा तर मला असं फार मोठं भारीमध्ये खायला लागतं असं काही नाही, काही नसतं. मला कुणी विचारलं, महाराज आमच्याकडे जेवायला कार्यक्रम, तर तुम्हाला एक कार्यक्रमानिमित्त या, आमच्या घरी कार्यक्रम आहे, तर तुम्हाला काय आवडतं, काय करायचं, काय नाही, असं विचारतात ना, तर मी त्यांना साधं आणि सिंपल सांगत असतो, ज्वारीची भाकरी अथवा बाजरीची भाकरी करा, बेसन करा अथवा हिरव्या मिरच्याचा ठेचा करा, तेच माझं आवडतंय. कारण आपण कुठेही गेलो तर कुणाला अडचण नसून माझी, त्याच्यात जे आहे भाजी भाकरी साधं सिंपल ते खायचं. मी एक महाराज मला हे असं असं लागतं नाही, खूप महाराजाचे बघितलेत मी नाटकं म्हणून म्हणालो तुम्हाला. तर 5-5 अंगठ्या दोन्ही बोटांनी, काय करायचंय तुम्हाला महाराज लोकांना? माझा राग येईल कुणाला? जरी भक्तांना दिले असलं, भक्तांनी शिष्यांनी दिला, अगर तुम्हाला भेट दिला असेल, तर आपण कुठल्या ह्याच्यावर बसलो आहोत? भगव्या गादीवर आहोत आपण. भगवं म्हणजे काय? भगवा कलर काय? त्यागाचं प्रतीक आहे ते, त्यागाचं प्रतीक. आपण त्याग केलेला आहे. मग आपल्याला ह्या अशा गोष्टी कशाला हव्यात? हे बोटामध्ये वगैरे कशासाठी हव्यात आपल्याला? आता मला खूप वेळा ती समजा दर्शन घेतल्यानंतर दक्षिणा वगैरे देतात, देतात, ठीक आहे, मी घेतो बी, पण त्या दक्षिणाचा योग्य वापर करतो मी. योग्य वापर कोणता? मंदिर बांधकाम आहे, मंदिराचा खर्च असतो, बऱ्याच गोष्टी आहेत तिथलं देवस्थानामध्ये आपण बऱ्याच वेळेस काम लावतो लोकांना तिथं, तर आपण त्याच्यासाठी खर्च करतो. मी स्वतःसाठी काय नाही करत. जास्तीत जास्त झालं तर माझा औषध उपचार वगैरे अशा गोष्टीसाठी होतो, ते मला दिलेल्या पैशातून, मला दक्षिणा दिलेल्या पैशातून. वस्त्र वगैरे घेण्याचा काही संबंध येत नाही, कारण तुम्ही लोक खूप वेळा देतात मला तेच. आणि मी बऱ्याच वेळेस जवळजवळ खूप वेळा बाहेर कुठं चाललो तरच कपडे वर घालतो, नाहीतर मी मंदिर परिसरात तर असाच राहतो, साधा सिंपलच. त्याच्यामुळं मला बाकीचा खर्च येण्याचा काही वैयक्तिक खर्च नाही माझा काही. खाणं साधं सिंपल आहे, ते बी एकाच टायमाचं. चहा वगैरे घेतो मी, एकदम साधं साध्या याच्यामध्ये, कारण आपल्याला सवय लावायची नाही मला हेच पाहिजे म्हणून. कारण आपण महाराज आहोत. उद्याच्याला आपल्याला जर सवयी तशा लावल्या, आपण भारी याच्यामध्ये राहायचं वगैरे सगळं, तर आपल्याला मग उद्याच्याला अडचण येईल. कारण शरीराला आपल्या सवय. मी गरम पाण्यानं अजूनही आंघोळ केलेली नाही लहानपणापासून, खूप लहान होतो तर. कारण मी खूप लहान असताना वडिलांनी मला पोहण्याचं शिकवलं होतं. त्यावेळेस जुन्या काळामध्ये विहिरीला खूप पाणी असायचं आणि पोहायचं. माझ्या 4-5 वर्षाचं असताना तेव्हापासूनच मी पोहतो. आता समजा आता पोहणं आता वगैरे बंद झालं, तर विहिरीला पाणीच राहिलं नाही, आता सगळे बोरवेल झालेत, विहिरीच कमी झाले आता, त्याच्यामुळं पोहण्याचा येत नाही संबंध. परंतु थंड पाण्यानं आंघोळ करण्याची सवय आहे मला. मग ती 12 महिने थंडीच्या दिवसातही मी गरम पाणी घेत नाही. कारण गरम पाणी न घेण्याचं कारण म्हणजे आपण कुठेही आंघोळ करू शकतो, आपल्याला कुठेही आपल्याला अडचण येऊ शकतो. आपण प्रवासात गेलो, इकडे दिलो गेलो, तर तिथे कुठे बघायचं गरम पाणीच पाहिजे मला म्हणून.
कुठेही नदी किनारी डुबलं झालं भागलं. म्हणजे होता येईल तेवढं आपण निसर्गाच्या सान्निध्यात राहायचं, निसर्गाच्या. आता त्याचा फायदा काय होतो, आपण समजा थंड पाण्यानं आंघोळ करण्याचा, मी डोक्यावरून थंड पाणी घेतो, अलग लक्षात, सर्दी वगैरे होत नाही मला, शक्यतो होत नाही. आता डोक्यावरून दररोज मी डोक्यावरून पाणी घेतो, थंड पाणी, तरी सर्दी होत नाही, कारण माझं शरीर हे जे हवामान आहे त्या हवामानाला सेट झालेलं आहे, कारण सवय लावली शरीराला. आता खूप वेळा मी आता आता आजारापासून मी गावाकडे राहतो, म्हणजे 1 किलोमीटर मला चालत जावं लागतं मंदिराकडे सकाळी सकाळी. आता पूर्वी, आता तरी मी थोडंसं रस्त्याने उघडं जाणं बरोबर वाटत नाही, बाया पोरं असतात, कुणी असतात, म्हणून योग्य वाटत नाही. पूर्वी मी खूप लवकर जात असे, 5 वाजताच जात असे, कुणी उठायच्या अगोदरच निघत असे, तेही उघडा लुंगीवर. थंडीच्या दिवसात लोक असे तापत बसलेले असायचे ते शेकोट्या करून, आणि मी आपलं चट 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 चाललेलं असायचो. म्हणजे सवय लावली, आपली मानसिकता बनवली मी की आपण होता येईल तेवढं सहन करायचं. ऊन वारा ह्या गोष्टी. आता खूप वेळा मंदिराकडे जाताना पावसाळ्याच्या दिवसामध्ये झिमझिम पाऊस वगैरे काहीतरी चालू असतं, बऱ्याच वेळेस मी पावसात तसंच गेलेलो. म्हणतात लोक, अरे सर्दी होईल महाराज, कशाला पावसात भिजायला लागलात. पण मी शरीराला सवय लावली की बाबा नाही, वेळ कधी काय आली तरी आपल्याला काही होऊ नये त्या गोष्टीत, कारण आपण बऱ्याच गोष्टीचा त्याग केला आहे. सगळ्या नाही म्हणतोय मी, तुम्हाला अजून परत परत वाटेल की त्याग त्याग काय, मी बऱ्याच गोष्टीचा म्हणतोय, बऱ्याच म्हणजे पूर्ण नाही, पूर्ण त्यागी माणसं आता महाराज लोक शक्यतो नसतील, असतील कुठं तर आनंदाची गोष्ट आहे. अहो आमच्याकडे समजा जे दत्तगुरूच्या नावाने संन्याशी सोडलेले असतात लोक, ते सुद्धा आता गाड्या घोड्या घेऊन फिरतात हो. ते पूर्वीसारखे असा भिक्षा वगैरे मागत नाहीत अशा कशी, आता कॅश लागतो त्यांना, धान्य वगैरे करत नाहीत, गोळा करत नाहीत अगर जेवणापुरतं. नाही, आपण त्याच्यावर टीका वगैरे नाही, आपलाच धर्म आहे अगर तसं म्हणायचं नाही मला, फक्त मला एकच सांगायचं आहे एवढ्यातून की आपण ज्या गादीवर बसलो ती भगवी गादी आहे, ज्या धर्माचा आपण स्वीकार केलेला आहे तो त्यागाचा धर्म आहे. मग त्याग असावा थोडा तरी, थोडा तरी, थोडा तरी. आपल्याला चैनीच्या गोष्टी ह्या गोष्टी नसाव्याच.
हायफाय गोष्टी नसाव्यात. काय करायचं आपलं? कुठला मोह माया ह्या गोष्टी नसाव्यात, कुठल्या गोष्टीचा मोह नसावा, कुठल्या गोष्टीचा मोह नसावा. मला हे लागतं. मी खूप बघितलं मला की नाही नाही मला अमुक अमुकच हे गोष्ट लागते. मग तुम्ही भगवं वस्त्र का धारण करता तुम्ही? हे माझ्याकडे पण महाराज लोकांचं मी बोलवत असं पूर्वी आपल्या काही कार्यक्रमालाही, मी बंद केलं जवळजवळ आता मी, कारण त्यांचाच इंतिजाम करावा लागायचा, कारण आपल्याला ते आवडत नाही गोष्ट. आपण महाराज लोक आहेत ना. मला तर एक गोष्ट मी सांगत नाही, गोष्ट मागितली त्यांनी भेट, तुम्ही मंदिराकडे येतो तुमच्या असंच मला काय भेट द्याल? अरे रे, धन्य मनाला वाटलं काय ही भेट, म्हणजे त्यांनी सोन्याची गोष्ट मागितली होती. कशाला पाहिजे तुम्हाला? आपण एका म्हणजे सम आहेत काय म्हणतो ना आपण, एका धर्माची माणसं आहेत ना, महाराज आहेत ना दोघं बी. अशी एक म्हण आहे की एक वारीक असं दुसऱ्या वारकाची दाढी फुकट करतो असं म्हणतात, पण तसं मला कोण्या जातीवर टीका वगैरे करायचं नाही, माफी मागतो माझ्याकडून बोलून गेलो असलो तरी, पण अशी एक म्हण आहे म्हटलं. म्हणजे आपण ज्या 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 गोष्टीच्या आहेत त्या त्या गोष्टीमध्ये ही मागितल्या जात नाही गोष्ट, पण आजकाल ते राहिलं नाही. एकमेक सम गोष्टीतले असतील तर एकमेकाला मागायचं नाही तसं. म्हणजे थोडक्यात सांगायचं म्हणजे एक चोर दुसऱ्या चोराची चोरी करत नाही. <laughs> तुम्हाला समजायला समजलं. म्हणजे हे महाराज महाराजाकडून मागायचं नसतं. मागायचं तर काय, एखादा म्हणजे एक अभ्यासातलं ज्ञान मागा, एकामेकाला काही माहीत नसेल ते सांगा, अशा वस्तू नाहीत मागायच्या. खूप माझ्याकडून दक्षिणा पण पूर्वी घ्यायचे लोक, तुमच्या कार्यक्रमाला येतो तर आम्हाला दक्षिणा एवढी एवढी लागते. मी म्हटलं का बंद पडलंय का माझं त्याच्यावरून? अरे तुम्ही कसे आहेत महाराज, तुम्ही देवाच्या कार्यासाठी सुद्धा माझ्याकडून एवढी दक्षिणा, ठीक आहे माझ्या स्वइच्छेनं मला काय द्यायचं ते देईल, कारण मीच कोणाकडून घेत नाही.
तुम्हाला सोय, मी जर कुणी दक्षिणा दिली तर तुम्हाला स्वेच्छेनं काय द्यायची ते द्या म्हणतो. पण हे गोष्ट बऱ्याच जणांना मान्य नाही, म्हणून मी एकटा पडलेलो आहे माणूस. कारण सेटिंग जमत नाही आमची कधी. मागं पूर्वी कार्यक्रमाच्या आमुष्याला आपण कीर्तन ठेवत असो, कीर्तन, तर त्याला <laughs> 4-5 वर्षाच्या होऊन गेले, 6-7 वर्ष व्हायले, तेव्हापासून मी बंद केले कीर्तन वगैरे. तर ती कीर्तनकार महाराज काय करायचे, पुन्हा शेवटी माझ्याकडे दक्षिण म्हणजे त्यांचे काय ते ठरवायचे कोणीतरी बाहेरले, आणि मग माझ्याकडे दक्षिण द्यायला यायची, नेण्यासाठी यायची. मग दिलं की महाराज एवढेच का, कसं परवडायचं आम्हाला, गाडीचा खर्च आहे, पेट्रोल खर्च आहे, मी 4 माणसं आणलेत, एवढे कसे परवडायचे. आता धर्म कार्यासाठी सुद्धा व्यवहार होत असेल तर अवघड गोष्ट आहे ना हो. बरं असू द्या, ज्याची त्याचा इच्छेचा प्रश्न आहे, ते आहेत, ते त्यांच्या त्यांच्या बरोबर आहेत, त्यांच्याबद्दल मला काही बोलायचं नाही. तसं काही असेल, त्यांना कुणाचं मन दुखवलं असेल माझ्या ह्या शब्दामुळे, तर मी क्षमा मागतो तुमची. कुणी जर हे व्हिडिओ बघत असतील महाराज माणसं, तर तसं मला म्हणायचं, फक्त मी माझं वैयक्तिक बोलतो की मला जे त्यांनी फोन केला होता त्या दादानी, तर मी त्यांना स्पष्ट नकार दिला की माझा जरी वाढदिवस आता 2 डिसेंबरला असला तरी तुम्ही भेटू शकतात, त्याच्याबद्दल काही नाही, आणि तुम्हाला काय वस्त्र दान वगैरे काय करायचं असतं करू शकतात, पण असं मौल्यवान वस्तू मला देऊ नका, मला देऊ नका, अंगठी वगैरे असं नकोय मला. तुम्हाला द्यायचंच इच्छा असेल तर आपलं मंदिर बांधकाम चाललेलं आहे, ह्या गोष्टी चाललेल्या आहेत, तिथं तुम्ही दान धर्म करा, ते बांधकाम तरी होईल ना. माझ्या बोटात अंगठी शोभण्यापेक्षा ते मंदिर चांगलं शोभेल, मी गेल्यानंतरही राहील ते महाग. देवाला करा तुम्ही, मला करण्याची काही आवश्यकता नाही. तर असो, माझ्याकडून काही अजून परत एकदा मी क्षमा मागतो, काही कुणाचे मन जर दुखावले असतील, आता मला पटत नाहीत गोष्टी ती बोललो, तर मी परत एकदा क्षमा मागतो आणि आपला निरोप घेतो आणि परत भेटतो उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी, ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी राहा आणि समाधानी राहा.